मी एक ट्विट केलं होतं आणि सांगितलं होतं व्यापारी आज व्यापार करा आमचे पाप बनवायचा प्रयत्न करू नका महाराष्ट्रामध्ये मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर त्याला खालीच बसे मला असं वाटतं जो संदेश आपल्याला द्यायचा होता इथे येऊन दादागिरी नाही करायची दोन हजार महिल्यावर नाही येऊन हा महाराष्ट्र आहे इथे काय होणार आणि काय नाही होणार हे आम्ही ठरवणार आमचा मराठी माणूस इथे वेळ धंदा करायला आलायत ना गपचूप <भाँगा> धंदा करा इथल्या राजकारणात टावट्याव करू नका नरेश आम्हाला महाराष्ट्रात मराठीचा आणि आम्हाला मराठी असल्याचं नुसता गर्व नाही आम्हाला मान आणि आज आम्ही आमच्या एक जुटीने मराठी माणसाने त्याचा माच दाखवलाय इथे येऊन माझ दाखव ये। त्यामुळे बाकी सगळ्यांनी छट्डीत राहायचं या संदेश आपण सगळ्यांनी मिळून एकत्र दिलेला आहे थोडा बरं तिथे अविनास अपमान काय चूक केलेली आमच्या अविनाशनी मोर्चा काढणार त्यांना मोर्चा काढायला दिला दिला सगळे गुजराती व्यापारी एकत्र आले आले त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक होते आणि मग जर हे सगळं होतं त्यांना मोर्चा काढायला दिला बरं त्यांना काय म्हणायला मुख्यमंत्री की आम्ही त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल केले तर आम्ही कुठे बोललेलो आमच्यावर करू नका आमच्यावर पण करा अस्वलाला एक केस अंगावर आल्या का अंगावर तर केल्या का त्यामुळे मराठी माणसाच्या नादाला लागायचं नाही जर मराठी माणूस चिडला काय होतं त्याचं कसं रौद्र रूप होतं हे सरकारने आज मीरा मध्ये बघितलंय आणि म्हणून मनापासत मनापास मनापासता इथे जमलेल्या तमाम मराठी लोकांचं मनापासता अभिनंदन करतो अशी जर एकजूट सोडली अशी जर एकजूट आपण सगळ्यांनी जेवली तर कुठलाही नरेश आपल्या शक्तीच्या बाहेर येणार नाही ही अशी एकजूट ठेवणार आहात तुम्ही सगळ्यांना आमच्या मुस्लिम बांधवांचं पण अभिनंदन करायचं आज मोर्चात तेही सहभागी झाले काही लोक विचार मुस्लिम लोक मराठी बोलत नाही पण तिकडे का नाही जात तुम्ही मुस्लिम मध्ये या मोर्चामध्ये येऊन सांगितलं की हो आम्ही इथले मराठीच आहोत हेही त्याला उत्तर मिळालेलं आहे तर मग त्यांचंही अभिनंदन करतो ख्रिश्चन समाज सगळ्या समाजातले लोक आलेले कारण त्यांनी काय सांगितलं आम्ही सगळेजण फक्त आणि फक्त मराठी आहोत आणि आम्हाला काय सांगतात का? नाही तुम्ही हिंदू नाहीत हिंदू ना मारताय हो आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही आम्ही हिंदू पण आहोत आणि मराठी पण आहोत एकोणीसशे सत्तेचाळीस या भारताला स्वातंत्र्य मिळालं मिळालं की नाही तेव्हा बसा आपण सगळेजण भारतीय आहोत पण मराठी भाषा ही सहाव्या शतका बसत आहे म्हणजे आपण मराठी कधी बघतो आहोत सहाव्या शतकापासून बसतो आज जेव्हा परकीय आक्रमण होतो भारतीय म्हणून आपण जातो अंगावर पण जेव्हा मराठी म्हणून आमच्या अंगावर येऊ तेव्हा तुम्हाला आम्ही सोडणार नाही त्यांनी लक्षात ठेवावं